नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आगरी सफर Vlog चॅनलवर. आणि आज आपल्या टिंगरे गावातील NCC cricket club, म्हणजे आमचा जो क्रिकेट टीमचा संघ आहे NCC, तर आज आमची पूजा आहे, तर महापूजा आहे सत्यनारायणची. तर आपला आता बांधलेला आहे मंडप, आता आपण मध्ये जाऊया, बघूया काय काय कोण कोण करायला लागलेलं आहे. आणि आपला Vlog आता चालू झालेला आहे मित्रांनो. हे दोघे गेले आहेत सामान आणायला, तर आपण आता मध्ये जाऊया. तुम्हाला प्रथम दाखवतो ज्या ठिकाणी सत्यनारायणची महापूजा ठेवण्यात येतील त्या ठिकाणी आपण जाऊया. मित्रांनो, हा स्टार्टिंग आहे आपली, इकडे सत्यनारायणची महापूजा या ठिकाणी होईल. आणि जेवणाच्या मांडवात नेतो तुम्हाला. पण जेवणाच्या मांडवात आल्या आहेत, सर्व मंडळी लागलेले आहे कटिंग वगैरे करायला. हे पूर्ण गाव, पूर्ण माणसं लागले आहेत कटिंग वगैरे करायला. साहिल दांडे आज पहिल्यांदा काम करायला गेलेला इकडे आहे बघा, कांदा लसूण चोपला गेलेला आहे. आणि हा कधी घरातून बाहेर नाही निघत, फक्त PUBG खेळत असतो. तो पण आज आलेला आहे आपल्या इकडे महाप्रसादाचा लाभ घ्यायला. यो भूताला आहे आमचा, मशाभूमीत काम करतो. आता नुकताच अमावस्या येईल तर त्याला सावध राहायला सांगितलेलं आहे साधूने. जिमर बॉय आहे आमचा आणि अथर्व. पुढे जाऊया, आपले गावातले जे मेन आहेत स्पॉन्सरशिप करणारे ते आपले रतन पाटील. तर ते काल यात्रेला गेले होते, खूप यात्रा त्यांनी गाजवली आणि मागून दोघे आलेले. आपण पुढे जाऊया, चला. आमचे जे मेन अध्यक्ष आहेत मयूर किणी, काम काय नाही करत, फक्त बाचाबाची जापत त्यांची. पुढे जाऊया. सचिन भाऊ आहेत आपले, ते आता चाललेले आहेत, नलाची सोय करायला लागले पाण्याची. आणि आपले सर्वात खास तुम्हाला अजय कॅटरचे जेवण बनवणारे आचारी अक्षय पवार, कधीपासून तोंडाच्या बाता चालू आहेत, बघूया आता काय. आणि आपले मेन आचारी अजय कॅटरस जेवण करणार आहेत, त्यांचं जेवण तुम्हाला कसं असते मी दाखवणार आहेत या व्हिडिओत. आणि आमचे दादा आलेले आहेत. पुढे जातो, पुढे जातो, दाखवतो तुम्हाला. तर इकडनं पाण्याची व्यवस्था चालू आहे, ज्या ठिकाणी आपले भांडे वगैरे धुवायचे असतील तर त्या ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे. आणि त्या साईडला जेवण बनवायला आहे, पूर्ण जेवणाचं केलेलं आहे. आणि आमचे जितू भाऊ, जितू कॅटरस मेहनत करायला लागलेले आहेत. तर अशा प्रकारे आपला Vlog चालू झालेला आहे आजचा.
भाऊ मिक्सरचं काम करायला लागले आहेत. निलेश आचार्य आलेले आहेत आपले. शेंगदाणे गरम करायला आलेले आहेत. कोणता पाणी घेतलं तो? दुधी. सौरभ भाईने दुधी सोडायला लावलेले आहेत. मयूर आणि ऋतिक भाईने पण दुधी सोलावलेला आहे मस्तपैकी.
काढला असेल का बघ.
बटाटीची साला काढायला लावलेले आहेत सुमित, निलेश आणि पूजेसाठी बनवायला लावलेला प्रसाद, महाप्रसाद सत्यनारायणचा. आणि आचारी जितूभाऊ आणि अजय आहे. हे कल्ला इकडे बनवायला लावलाय रवा. बाकी इकडे कटिंगची कामं चालू आहेत सर्व. दर्शन भाऊ अजून डाळाच बनवा लागलेले आहेत. डाळाला घाटा मारा. तर आज महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे आम्हाला श्री सत्यनारायणच्या पूजेचा. सर्व पब्लिक आपल्या दिसत असेल, काम जो तो काम करायला लागलेला आहे आणि मीच फिरायला लागलेलो आहे इकडे तिकडे ब्लॉग करत. तर आता भाजी बनवायला लागलेली आहे आणि आचार्य तुम्हाला दाखवतो कोण आहे. नैतिक आचारी आपल्याला आहे आज, नैतिक पाटील. हा नाही, अजयला घेतलाय मी, अजय आचारी ना मेन आचारी. ते लाईट मॅन बसलेले आहेत, संकेत, संकेत लाईट मॅन. आणि आमचे आजचे पूजेचा जो मान आहे, सत्यनारायणची महापूजा आमच्या NCC club टिगरेची क्रिकेटची, सचिन भाऊ आहेत. तर तयारी करून आल्यावर परत एकदा आपण ध्यान दाखवू. आणि सर्व जेवणाची कटिंग वगैरे केलेली आहे. ही बघा, त्या साईडला चीज कॉर्न बॉलचे बनवायला आलेले आहेत आणि ह्या साईडला बाकी भाजीची कटिंग आहे. पुढे जाऊया. विनोद पेंटर आलेले आहेत आपल्याजवळ, विनोद मास्टर. तर मखराचं काम जे दिलेलं आहे ते दाखवतो तुम्हाला कोण कोण आहेत इकडे. निलेश किणी हे विरारला सर आहेत आणि त्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर दुर्गेश भाऊ आहेत आणि हेमंत भाऊ पण मदत करायला लागलेले आहेत. मग मखराचं काम चालू केलेलं आहे.
तर अक्षय पवार, तुम्ही सांगू शकाल ही कसली तुम्ही भाजी बनवायला लावली आहे? काय करायला नेमकं हे?
बॉल.
हा? म्हणजे ते काय असते चीजकॉर्न बॉल?
झाल्यावर बघ ना तू.
नाही, तुम्ही मला सांगा ना, मी झाल्यावर कसं बघणार? पब्लिक काय झाल्यावर का बघणार आहे?
तुला शिकवतो ना नंतर.
आता तुम्ही आता सांगा कसं काय असते ते, तेव्हा मी घरी बनवेन.
तुला घरी शिकवतो, सांगतो ना मी तुला.
या, हे बघ, हे असे आचार्य. पुढे जाऊया, ते नवेघरचे शशांक आचार्य आले आहेत, त्यांना विचारू. हा कांदा तुम्ही कशासाठी घेतलेला आहे? हा, भाजीसाठी नाही का? दुधी आमटीसाठी. बघा, दुसरा आचारी बघ कसा, भाजीसाठी नाही, हा दुधी आमटीसाठी बनवलेला आहे. तर हे आपले अर्धे अर्धे आचार्य आहेत, बरोबर ब वर्गातले दोन्ही. हो, ब वर्गातले आहेत दोघे. आपला आता तयार झालेला आहे महाप्रसाद. आचार्य अक्षय पवार आहेत आमचे. बघ आणि तर रांगोळ्या काढायला आलेले आहेत लेडीज आणि बगला बनवलेला आहे, बगला आहे. सुंदर असं डेकोरेशन सुंदर असं डेकोरेशन निलेश भाऊने केलं आहे वरती.
तुमचं आणलेलं आम्ही म्हणून.
बघा, किती सुंदर असं बनवलेलं आहे.
आणि बक्षी आणि
चीज कॉर्न बॉल बनवण्यासाठी सर्व जमा झालेले आहेत. आणि तर मित्रांनो, आता आपली सत्यनारायणची महापूजा चालू झालेली आहे. चला आपण बघूया. सचिन बसलेला आहे आज यावर्षी, सचिन नंदकुमार किणी बसलेला आहे. तर बघूया चला.
मम काश्यप गोत्राः उत्पन्नः. स्वतःचं नाव म्हणायचं. पुढे म्हणा, महागणपती पूजन. पुनः अंगोषहिता सर्वकर्षन्ति समाहितः गायत्री सावित्री शांती प्रयुधायन्तु देवपूजा करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते. दीपनाथाय नमः. समस्तोपचारार्थे प्रार्थनं नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. ॐ पाञ्चजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्नो शङ्खः प्रचोदयात्. शङ्खाय नमः. समस्तोपचारार्थे पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष आत्मानं च प्रोक्षयेत. प्रारंभे महागणपतिपूजनः. हातामध्ये अक्षता घ्यायच्या, मनामध्ये गणपतीचं स्मरण करायचं. गणानां त्वा शौनको वृत्तमतो गणपती जगती गणपत्यावाहने विनियोगः. ॐ गणानां समर्पयामि.
पाहिले तेव्हा तो म्हणाला,
आम्ही आता डिशा पुसायला लागलोय, बघू शकतो तिथे 500 डिशा आहेत आणि तिघच चौघच लागतो. बघा काय हालत आहे. मंडपात आमच्या पोट जेवायला लागलो.
पोर अगोदर येऊन गेली आहे सबल, तुम्हीच लेट झालं. पोरं यो ब यो यो मेन आहे असा. गोविंद भाऊ चीज बॉल बनवा लागला यार का.
अध्यायः. सूत उवाच. सूत म्हणाले, हे श्रेष्ठ म्हणजे हो, मी आणखीन पुढे सांगतो ते आपण श्रवण करावे. पूर्वी उल्कामुख नावाचा एक राजा होता. तो मन व इंद्रिये ताब्यात ठेवणारा, सत्य बोलणारा, सद्बुद्धीचा राजा. कंठी झळके माळ मुक्ता होळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन चरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भोरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो गोरा, हणहण पुरे चरणी हा गरिया. जय देव जय देव जय जनसुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारे, रघुकुळ टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, वल्लभ बाप्पावे जीवलगा. जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी, देव सर्वर निती येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा.
काउंटर आपलं रेडी झालेलं आहे. आता आरती पण चालू झालेली आहे. श्री सत्यनारायणची महापूजेची आरती आता पूर्ण होणार आहे आणि सर्व बाऊल लावलेले आहेत. प्रत्येक याच्यात एक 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 मेनू टाकले जातील. आणि या साईडला खुर्च्या लावलेल्या आहेत बसण्यासाठी, जेवायला. बाकी हे बुंदीचे पॅकिंग करायला लागलेले आहेत, दाखवतो तुम्हाला. आणि इकडे बुंदीची पॅकिंग चालू झालेली आहे.
आषाढी कार्तिकी भक्त जनियेती हो साधू जनियेती चंद्रभागे मध्ये स्नान जय करते दर्शन हे मात्रे तय होय मुक्ती.
पॅकिंग करायला कोण कोण आहे बघा. आदित्य, शबरूबाई, यशभाई आहे, भावेश आहे, भावेश, प्रफुल भाई, मितेश भाई,
केशवासी नांदे माधवा जय पांडुरंगा हरी पांडुरंगा.
मिलिंद शेठ आलेले आहेत आमचे जिगरी. जेवण वाढवायला माणसं आहेत आपली. हा बाहेर आलेला आहे विक्रांत. तर जेवणामध्ये काय काय तुम्हाला दाखवतो. लोणचं आहे, मेनू, सॅलड आहे, पुरी आहे, श्रीखंड, चीज कॉर्न बॉल, भात, वरण, भाजी. भाजी कसली आहे? दुधी आमटी आणि डोसा भाजी आहे. आणि इकडे ही खेळणी आहेत. तर वाढायला कोण कोण लागल्या दाखवतो तुम्हाला.
त्याला.
जेवायला पण या लोक दर्शन घेऊन. जितू भाऊ आलेले आहेत आणि आमचे हे मयूर भाऊ आपले परत दिसलेले आहेत. की गारवी मॅडम पण इकडे खाऊ खात आहे आणि आमचे दिदी आलेले आहे पण आता दर्शन घेऊन खाऊ खायला लागलेली आहे. अजून इकडे काम चालू आहे. चीज कॉर्न बॉल काढायला लावलेले आहेत. इकडे पुऱ्या चालू आहेत. इकडे बाताडे अक्षय पवार पण आलेला आहे.
बाता मारत आहे.
बाता मारायला एक्सपर्ट आहेत आमचे अक्षय पवार. आणि आमचे चीज कॉर्न बॉलचे आचारी बघा विशाल भाऊ. बाकी इकडे सोन्या पार्टी चीज कॉर्न बॉल बनवायला लागलेले आहेत. लुटा तेल उडेल अंगावर.
ह्यो आमचा प्रितेश सिंगर भुकाटलेला आहे, बघा कसा खातोय. पूजेचं काहीच सोडत नाही हो, लाचार काही करतो.
जायचं आहे केलवेच्या यात्रेला, तर त्यासाठी जेवण घेतलेलं आहे.
कसा खातो बघा.